तुमच्याही सांध्यातून कटकट असा आवाज येत असेल तर कोणती काळजी घ्यायची? सांध्यांमधून कधीतरी कटकट आवाज येणं हे नॉर्मल असू शकतं, परंतु वारंवार सांध्यांमधून असा आवाज येतोय आणि तिथे प्रचंड वेदना आणि सूज असेल तर समजून जा तुमचे सांधे कदाचित जास्त झीज झालेली आहे किंवा काहीतरी गडबड आहे. नंबर एक वरती आहे आहाराची काळजी. जेव्हा आपल्या सांध्यांमध्ये जास्त कटकट असा आवाज येतो तेव्हा समजून जायचं आपल्या सांध्यांमधलं वंगण कमी झालेलं आहे. आपल्या सांध्यांमध्ये असणारं वंगण, ज्याला आपण सायनोव्हियल फ्लुइड असं म्हणतो, हे दोन्ही हाडाचं घर्षण कमी करायला मदत करत असतं. तसेच हाडांच्या टोकांवरती असणारे जे कॅप्सूल आहे त्या कॅप्सूलला न्यूट्रिएंट्स पुरवण्याचं काम हे वंगण करत असतं. आणि वयानुसार किंवा जास्त झीज झाल्यामुळे किंवा काही मेडिकल टर्म्समुळे आपले सांध्या सांध्यातलं असणारं हे वंगण कमी होतं. तर हे वंगण भरून काढण्यासाठी तुम्हाला उष्ण आणि स्निग्ध म्हणजे थोडंसं ऑइली, तेलकट, तुपकट असा आहार खाणं खूप गरजेचं असतं. याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाऊ शकता. त्यामध्ये जवस असेल, सूर्यफूल असेल, शेंगदाणे असेल, अशा पद्धतीचा आहार तुमच्या रोजच्या रुटीन डेली लाईफमध्ये असणं फार गरजेचं आहे. दोन नंबरवरती आहे वजन नियंत्रण. तुमचे जेवढे वजन जास्त असते तेवढे जास्त प्रेशर आपल्या सांध्यांवरती पडत असते. त्यामुळे विशेषतः आपला नी जॉईंट म्हणजे गुडघा याची खूप झीज होत असते आणि तिथंच जास्त वेदना होत असतात. त्यामुळे जर तुमच्या सांध्यांचं आयुष्य वाढवायचं असेल तर तुम्हाला तुमचं वजन कंट्रोल करणं फार आवश्यक आहे आणि याच्यामुळे तुमच्या हाडांचीही जास्त झीज होणार नाही. नंबर तीन वरती आहे अचानक जड व्यायाम टाळा. जर तुमच्या सांध्यांमध्ये कटकट आवाज जास्त येत असेल तर तिथे जास्त झीज झालेली असते आणि अशा वेळेस तुम्ही अचानक जॉगिंग केलं, जास्त रनिंग केलं, लांब उडी मारली किंवा अतिशय जड वस्तू उचलली तर तिथे तुमचे सांधे खराब होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे लक्षात ठेवा, व्यायाम करायचा आहे तुम्हाला, पण तो सुरुवात करताना एकदम हलका व्यायाम करायचा आहे. वॉर्मअप स्ट्रेचिंग वरती जास्त जोर द्यायचा आहे. हाय इंटेन्सिटीचा वर्कआउट अजिबात करायचा नाही सुरुवातीला. नंबर चार वरती आहे वातशमन करणे. आयुर्वेद पण हेच सांगतो की जिथे जिथे वेदना असतात तिथे तिथे जास्त वात प्रकोप झालेला असतो आणि वाताला थंड आणि रुक्ष अजिबात चालत नाही. त्यामुळे वात शमन करण्यासाठी तुम्ही थोडंसं उष्ण आणि स्निग्ध असा आहार विहार ठेवणं फार गरजेचं आहे. शक्यतो जास्त लांबचा किंवा वारंवार प्रवास तुम्हाला टाळायचा आहे आणि जास्त थंडीच्या वातावरणामध्येही तुम्ही राहायचं नाही. आहारामध्ये सुद्धा जास्त स्निग्ध आणि थोडंसं उष्ण असणारं अन्न तुम्ही सेवन करायचं आहे. नंबर पाच वरती आहे स्नेहन आणि स्वेदन. आयुर्वेदमध्ये पण सांगितलेलं आहे की वात प्रकोप झाल्या असल्यास उत्तम पर्याय आहे ते म्हणजे तेल.
तर यासाठी तुम्ही रोज घरामध्ये असणारं कोणतंही तेल असेल किंवा साधं खोबरेल तेल जरी असेल तरी सुद्धा ते थोडंसं कोमट करून रोज तुमच्या सांध्यांना मालिश करायची आहे आणि त्याला स्नेहन म्हणतात. हे स्नेहन झाल्यानंतर तुम्ही नंतर स्वेदनही करायचं आहे. स्वेदनामध्ये तुम्ही गरम पाण्याचा शेक देऊ शकता किंवा एखादं सुती कापड गरम करून तुमच्या सांध्यांना शेकू शकता. मी तुम्हाला फक्त आहार आणि विहारावरती मार्गदर्शन करत आहे, परंतु तुम्हाला वेगळा संधिवात असेल, जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, गाऊट आहे, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं फार उपयुक्त ठरेल. आणि तुम्हाला यापैकी काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला जॉईंट असा मेसेज टाईप करू शकता, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेन.